नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये महिला क्रिकेट विश्वचषक, बिहार विधानसभा निवडणूक, दिल्लीमधील कार बॉम्ब स्फोट, नवीन कामगार कायदे आणि Sanchar Saathi app या प्रकरणाबद्दलच्या घटना घडल्या, याची सविस्तर माहिती आज आपण घेऊया. 2 नोव्हेंबरला भारतीय महिला क्रिकेट संघाने वर्ल्ड कपमध्ये साऊथ आफ्रिकेला हरवत विश्वचषकावर पहिल्यांदाच आपले नाव कोरले. 52 वर्षात भारताच्या महिला संघाने ही कामगिरी पहिल्यांदाच केली. 10 नोव्हेंबर रोजी दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळील एका कारमध्ये बॉम्बस्फोट झाला. यामध्ये 15 नागरिकांचा मृत्यू झाला आणि तपासाअंती हा एक दहशतवादी हल्ला असल्याचे समोर आले आहे. 14 नोव्हेंबरला बिहार विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला. यामध्ये भाजप आणि मित्रपक्षाच्या NDA आघाडीने सर्वात मोठा विजय मिळवला आणि नितीश कुमार यांनी रेकॉर्ड ब्रेक अशी 10व्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. 28 नोव्हेंबर रोजी केंद्र सरकारच्या टेलिकॉम विभागाकडून एक मार्गदर्शिका जाहीर करण्यात आली. यामध्ये प्रत्येक मोबाईलमध्ये संचार साथी नावाचे ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेले असावे असे आदेश देण्यात आले. या निर्णयामुळे मोबाईल कंपन्या आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये सध्या तणावाची स्थिती आहे. याच महिन्यात केंद्र सरकारने नवीन कामगार कायदे लागू केले. इंग्रजाच्या काळातील तयार झालेले कामगार कायदे बदलून गुंतागुंतीच्या या कायद्यांना हटवून नवीन श्रमसंहिता लागू करण्यात आली. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा किस्से 2025.